नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेल्या खेळाडूंबद्दल सविस्तर माहिती करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी लीग बाराचा लिलाव नुकताच झाला आहे. या लिलावामध्ये अनेक खेळाडूंना करोडोंची बोली लागली आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेले खेळाडू पुढील प्रमाणे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला खेळाडू आहे नितीन धनकर. प्रो कबड्डी लीग मध्ये आपल्या रेडिंगच्या जोरावर जोरदार कामगिरी करणाऱ्या नितीन धनकरवर तब्बल एक करोड पंचवीस हजार रुपये बोली लावून जयपूर पिंक पॅन्थर संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे सचिन तंवर. प्रो कबड्डी लीग मधील एक अनुभवी रेडर असलेल्या सचिन तंवरला तब्बल एक करोड पाच लाख ऐंशी हजार रुपये बोली लावत पुणेरी पलटण संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे गुमान सिंग. प्रो कबड्डी लीग मधील स्टार रेडर असलेला गुमान सिंग याला एक करोड सात लाख पंचवीस हजार रुपये बोली लावून युपी योद्धा संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला खेळाडू आहे योगेश दहिया. प्रो कबड्डी पर्व अकरा आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर गाजवणारा योगेश दहिया याला एक करोड बारा लाख पन्नास हजार रुपये बोली लावत बेंगळुरू बुल संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे नवीन कुमार. प्रो कबड्डी लीग मध्ये आपल्या रेडिंगच्या जोरावर धुमाकूळ घालणारा नवीन एक्सप्रेस नावाने प्रसिद्ध असणारा नवीन कुमार याला एक करोड वीस लाख रुपये बोली लावत हरियाणा स्टीलर्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे अर्जुन देशवाल. प्रो कबड्डी लीग मध्ये रेड मशीन म्हणून ओळखला जाणारा अर्जुन देशवाल याला एक करोड चाळीस लाख पन्नास हजार रुपये बोली लावत तमिळ थलायवाज संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे अंकित जागलान. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये पटना पायरेट्स संघाचे नेतृत्व करत संघाला फायनल मध्ये घेऊन जाणारा अंकित जगलान याला एफबीएम कार्डचा वापर करत एक करोड सत्तावन्न लाख तीस हजार रुपये बोली लावत पटना पायरेट्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे आशू मलिक. आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर प्रो कबड्डी लीग गाजवणारा आशू मलिक याला एफबीएम कार्डचा वापर करत तब्बल एक करोड नव्वद लाख रुपये बोली लावत दबंग दिल्ली केसी संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला पुढील खेळाडू आहे देवांग दलाल. प्रो कबड्डी लीग पर्व अकरा मध्ये पटना पायरेट्स संघाकडून खेळताना संघाला फायनलमध्ये घेऊन जाणारा युवा रेडर देवांग दलाल याला तब्बल दोन करोड वीस लाख पन्नास हजार रुपये बोली लावत बंगाल वॉरियर्स संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बाराच्या लिलावामध्ये करोडपती झालेला आणि सर्वात महागडा खेळाडू ठरलेला खेळाडू आहे मोहम्मद रेझा शादलू. प्रो कबड्डी लीग मध्ये आपल्या खतरनाक डिफेन्स आणि रेडिंगच्या जोरावर गाजवणारा इराणियन अष्टपैलू खेळाडू मोहम्मद रेझा शादलू याला तब्बल दोन करोड तेवीस लाख रुपये बोली लावत गुजरात जायंट संघाने त्याला आपल्या संघात घेतलं आहे. मंडळी, यंदाच्या लिलावामध्ये पहिल्यांदाच इतके मोठे खेळाडू उतरले होते, तेव्हा बोली देखील भन्नाट लागणार हे अपेक्षित होतं. त्यामुळे यावेळीच्या लिलावामध्ये आपल्याला तब्बल दहा करोडपती खेळाडू पाहायला मिळाले आहेत. या खेळाडूंनी त्यांच्या मेहनतीने आणि उत्कृष्ट कामगिरीने हे स्थान मिळवलं आहे. मंडळी, तुमचा आवडता करोडपती खेळाडू कोणता कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.